संजय राऊतांसारख्या राज्यसभेत असणाऱ्या मोठ्या माणसाचं अतिशय छोटं मन आहे. ये अंदर की बात है, संजय राऊत महायुती के साथ है, असं वातावरण असं वाटावं असं ते स्वतः निर्माण करतात. महाभारतामध्ये कर्णाचा पराभव होण्याचं कारण शल्य होता, त्याचा जो रथचालक होता. मला वाटतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला संपवण्याचा विडा उचलला आहे. महाराष्ट्र पुरोगामी आहे. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये वैचारिक शत्रुता असू शकते, वैचारिक विरोध असू शकतो, पण अशा पद्धतीने कोणी कोणाचा सत्कारच करायचा नाही, जन्मदिवसाच्या सदिच्छा द्यायच्या नाही, त्यांच्या कौटुंबिक कार्यक्रमात सहभागीच व्हायचं नाही, हे कोत्या मनाचं लक्षण आहे. आणि माननीय संजय राऊत साहेब धीरे धीरे महाविकास आघाडी संपावी यासाठी ज्या अंतःकरणापासून ते अशा वक्तव्यांनी प्रयत्न करताय, त्यांना माझ्या मनापासून सदिच्छा आहे, शुभकामना आहे. ईश्वर महाविकास आघाडी संपवण्याचा त्यांच्या संकल्पाला शक्ती देवो.
या भेटीमुळे.